नमस्कार, आज आपण एक अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आजूबाजूला अगदी प्रत्येक क्षणी घडत असते, पण आपल्याला ती दिसत नाही. चला तर मग आयोनिक इक्विलिब्रियमच्या या अदृश्य दुनियेत एक डुबकी मारूया.
एक साधा प्रश्न विचारूया. मिठाच्या पाण्याने भरलेला एक ग्लास, यात नक्की काय घडत असेल? वरवर पाहिलं तर सगळं कसं शांत वाटतं, बरोबर? पण आतमध्ये एक जबरदस्त रासायनिक खेळ चालू असतो.
आणि ह्याचं उत्तर काय आहे माहितीये? हे आहे एक प्रकारचं अदृश्य नृत्य. हो, खरंच. पाण्याच्या आत आयन्स आणि मॉलिक्युल्स म्हणजेच रेणू यांच्यात एक सतत गतिशील क्रियाप्रतिक्रिया सुरू असते आणि याच सुंदर नृत्याला आपण म्हणतो इक्विलिब्रियम म्हणजेच संतुलन.
ओके, तर मग ही संकल्पना नेमकी आहे तरी काय, हे जरा मुळापासून समजून घेऊया. आणि काळजी करू नका, ही काही एकदम नवीन गोष्ट नाहीये. हिचा पाया एका अशा कल्पनेवर उभा आहे जी कदाचित आपल्या ओळखीची असेल.
केमिकल इक्विलिब्रियम आठवते का? ही एक अशी स्थिती असते जिथे कोणतीही रासायनिक अभिक्रिया जेवढ्या वेगाने पुढे जाते, बरोबर तेवढ्याच वेगाने मागेही येते. त्यामुळे होतं काय की बाहेरून बघणाऱ्याला कोणताही बदल झालेला दिसतच नाही, सगळं स्थिर वाटतं.
आता याच कल्पनेला आपण एक पाऊल पुढे नेऊया. आयोनिक इक्विलिब्रियम म्हणजे काय? तर द्रावणात, विशेषतः पाण्यात विरघळलेले आयन्स आणि आयनीकरण न झालेले रेणू यांच्यामध्ये असलेलं संतुलन. म्हणजेच हे केमिकल इक्विलिब्रियमचंच एक खास स्पेसिफिक रूप आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, तर मग या रासायनिक कथेमध्ये कोण कोण आहेत, म्हणजे याचे मुख्य खेळाडू कोण? तर ते आहेत इलेक्ट्रोलाइट्स. चला यांची ओळख करून घेऊया.
इथे ना दोन मुख्य प्रकार पडतात. एक म्हणजे इलेक्ट्रोलाइट्स. हे असे पदार्थ आहेत जे पाण्यात विरघळले की लगेच आयन्समध्ये विभागले जातात. आणि दुसरे आहेत नॉन इलेक्ट्रोलाइट्स. हे पाण्यात विरघळतात तर नक्की, पण आयन्स तयार करत नाहीत. ते रेणूंच्या स्वरूपात जसेच्या तसे राहतात.
पण इथे एक गंमत आहे. सगळेच इलेक्ट्रोलाइट्स काही सारखे नसतात. त्यांच्या वागण्यात, त्यांच्या ताकदीत एक मोठा फरक असतो आणि हाच फरक आयोनिक इक्विलिब्रियम समजून घेण्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
तर हा फरक आहे त्यांच्या ताकदीचा. काही असतात स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. हे पाण्यात विरघळले की जवळजवळ पूर्णपणे आयन्समध्ये तुटतात. आणि दुसरे असतात वीक इलेक्ट्रोलाइट्स. हे मात्र फक्त थोडेसेच आयनीकरण पावतात. आणि खरं सांगायचं तर ह्याच वीक इलेक्ट्रोलाइट्समुळे आयनिक इक्विलिब्रियमचा सगळा खेळ सुरू होतो. चला आता अशा चार महत्त्वाच्या परिस्थिती बघूया जिथे हे आयोनिक संतुलन आपल्याला अगदी स्पष्टपणे बघायला मिळतं.
या चार परिस्थिती आहेत. पहिली, शुद्ध पाणी आणि त्याचे स्वतःचे आयन्स. हो, पाण्याचे रेणूसुद्धा सतत हायड्रोजन आणि हायड्रॉक्साईड आयन्समध्ये विभागले जातात आणि पुन्हा एकत्र येतात. दुसरी आहे वीक ॲसिड आणि बेसचं आयनीकरण. तिसरी, क्षारांची पाण्यासोबत होणारी अभिक्रिया, ज्याला सॉल्ट हायड्रॉलिसिस असेही म्हणतात. आणि चौथी परिस्थिती आहे कमी विरघळणारे क्षार आणि त्यांच्या आयन्समध्ये असलेलं संतुलन.
आणि ह्या चार परिस्थिती इतक्या महत्त्वाच्या आहेत की या रसायनशास्त्रातल्या द्रावणांच्या अभ्यासाचा पाया आहेत. अगदी शुद्ध पाण्यापासून ते आपल्या शरीरातल्या रक्तासारख्या गुंतागुंतीच्या द्रावणांपर्यंत सगळीकडे हे संतुलन आपलं काम करत असतं. तर मग प्रश्न असा आहे की शास्त्रज्ञ हे अदृश्य संतुलन मोजतात कसं किंवा त्याचा अभ्यास कसा करतात? त्यांच्याकडे यासाठी काही खास उपकरणं आहेत, म्हणजे काही नियम आणि गणितीय समीकरणं.
यामध्ये काही खूप महत्त्वाची सूत्र येतात. पहिलं आहे ऑस्टवाल्डचा डायल्युशन लॉ. हा नियम काय सांगतो, तर वीक इलेक्ट्रोलाइटला तुम्ही जितकं जास्त पातळ कराल तितकं त्याचं आयनीकरण जास्त होईल. दुसरं आहे हेंडरसन हॅझलबॅच समीकरण. याच्या मदतीने बफर सोल्युशनचा पीएच अगदी अचूकपणे काढता येतो आणि याच सूत्रांवर बफर सोल्युशन्सची सगळी संकल्पना आधारलेली आहे.
ओके, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हे सगळं समजून घेणं इतकं महत्त्वाचं काय आहे? म्हणजे या संतुलनाचा आपल्या रोजच्या आयुष्याशी नेमका काय संबंध?
याचं एक जबरदस्त उदाहरण आहे बफर सोल्युशन्स. ही अशी खास द्रावणं आहेत ज्यात तुम्ही थोडा ॲसिड किंवा बेस मिसाळा तरी त्यांच्या पीएचमध्ये फारसा बदल होत नाही. ते बदलाला प्रतिकार करतात.
आणि हीच त्यांची खासियत आहे. याच गुणामुळे बफर सोल्युशन्स पीएच नियंत्रित ठेवण्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरतात, विशेषतः आपल्यासारख्या सजीवांच्या शरीरासाठी. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आपल्या रक्ताचा पीएच. तो नेहमी सात पॉईंट चारच्या आसपास अगदी स्थिर असतो. आणि हा जो अचूक पीएच आहे तो आयोनिक इक्विलिब्रियमच्या एका अप्रतिम सिस्टीममुळेच टिकून राहतो. खरं तर हा आपल्या जगण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर मग पुढच्या वेळी जेव्हा हातात पाण्याचा ग्लास घ्याल तेव्हा त्यात सुरू असलेल्या त्या आयन्सच्या अदृश्य नृत्याचा विचार नक्की करा आणि स्वतःला हा प्रश्न विचारा की अशी आणखी कोणती अदृश्य संतुलनं आहेत जी आपलं हे जग आणि आपलं अस्तित्व टिकवून ठेवत आहेत.